शेवगाव तालुक्याच्या बोदेगाव येथील पहिलवान वस्तीवरील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नागलवाडी येथील नामदेव दहातोंडे वय वर्ष 70 हे मंदिराची गेल्या 15 वर्षापासून साफसफाई करीत होते. 26 जानेवारीपासून दहातोंडे हे बेपत्ता असल्याची येथील पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलिसात केस दाखल केली होती. 30 जानेवारी रोजी सायंकाळच्या वेळेस मंदिराशेजारील जवळ सडलेल्या परिस्थितीत वास येत असल्याने धड नसलेले मुंडके सडलेले अवस्थेत पाण्यावर तरंगत असल्याचे दिसून आले. परंतु धड सापडत नसल्याने पोलीस त्यांचा शोधाशोध करीत असता मंदिरापासून काही अंतरावरील एका विहिरीतून सडलेल्या अवस्थेत वास येत असल्याचे निदर्शनास आल्याने विहिरीत पुरलेल्या अवस्थेत धड दिसून आले. पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, बोधेगाव पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस या ठिकाणी तैनात होते. या क्रूर घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून हे हत्या नेमकी कशामुळे झाली याविषयी चर्चेला उधाण आले आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.